मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात.
जाधव संकुल येथील कातकडे नगर परिसरामध्ये गाड्यांची तोडफोड जाळपोळ करणारा मनोरुग्ण विरोधात जाधव संकुल परिसरातील नागरिकांची पोलीस स्टेशनला निवेदन. जाधव संकुल परिसरातील कातकडे नगर येथे राहणारा मनोरुग्णाचा नागरिकांना मोठ्या प्रमाणात त्रास होत होता. त्याने मध्यरात्री चार टू व्हीलरची जाळपोळ केली. त्यानंतर परिसरातील नागरिकांनी सातपूर पोलीस स्टेशनला निवेदन दिले. यावेळी नागरिकांनी सार्थक न्यूजशी संवाद साधला.
मच्छिंद्र गरुड नामक एक युवक जो स्वतःला मंद म्हणतो किंवा मेंटल म्हणतो, असा हा व्यक्ती हा याने गेल्या आठ दहा महिन्यापासून परिसरात धुमाकूळ घातला आहे. रोज रात्री परिसरात तमाशे घालतो, कोयता घेऊन येतो, हत्यारं घेऊन येतो, लहान मुलांना, नागरिकांना धमक्या देतो, त्यांच्याकडून पैसे मागतो, तिथल्या नागरिक जे व्यवसाय करतात त्यांनाही त्रास देतो. या त्रासाला सर्वजण कंटाळलेले. रोज रात्र रात्रभर झोपून देत नाही, आरडाओरड करतो, लोकांच्या दरवाजावर कोयते मारतो, अशा अनेक घटना आहे. या सगळ्या घटनांचे वेळोवेळी आम्ही पोलीस स्टेशनला पत्र दिले, त्यांना पोलीस स्टेशननी येऊन जमा केले, पण आम्ही जायच्या आत पोलिसांनी आत्तापर्यंत त्यांना सोडून दिले होते. काल रात्री तीन साडेतीनच्या सुमारास त्याने रात्रभर तर तमाशा घातलाच, पण तीन साडेतीनच्या सुमारास परिसरातील चार साडे चार ते पाच वाहनांची जाळपोळ केली आणि आर्थिक नुकसानही मोठ्या प्रमाणात केलं आणि बाकीच्या लोकांना धमकी दिली. हे अतिशय जास्त प्रमाणात होत आहे, म्हणून सर्व नागरिकांनी एकत्र येऊन आज सातपूर पोलीस स्टेशनसमोर निवेदन दिले पी आय साहेबांना आणि त्यावेळेस ए सी पी काळे साहेबही उपस्थित होते. त्यांनी आश्वासन दिले की यापुढे अशी घटना घडणार नाही.
काल रात्री कातकडे नगर या ठिकाणी एक समाजकंटक पप्पू गरुड म्हणून त्या ठिकाणी जाधव संकुलमध्ये अतिशय त्याचा उत्साह मांडलेला आहे त्यांनी, कारण पोलिसांना देखील तो जुमानत नाही. परंतु आज ज्या गाड्या जाळल्या त्या ठिकाणी आमच्या ऑफिसेस आहेत, त्या ऑफिसेस देखील आम्हाला ते कलर करावे लागतील. परंतु येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना, त्या सोसायटीमधल्या महिलांना, लहान मुलांना अतिशय त्रास आहे त्याचा. आणि त्या त्रासापासून आज आम्ही पोलीस स्टेशनला निवेदन दिलं. त्या ठिकाणी पी आय आहिरे साहेब यांनी देखील आम्हाला चांगलं अ, समाधानकारक त्यांनी उत्तर दिलं की आम्ही त्याच्यावर निश्चित त्या ठिकाणी कारवाई करू. त्याचप्रमाणे काळे साहेबांनी सांगितलं की आम्ही त्याला एक तर मेंटल हॉस्पिटल नाहीतर मग त्याला सेंट्रल जेलला पाठवणार आणि तुम्हाला त्रास होणार नाही असे आम्हाला त्यांनी ग्वाही दिली. आणि खरोखर आम्ही पोलीस स्टेशनचे धन्यवाद देऊ, कारण अनेक वर्षापासून त्याचा आम्हाला त्रास आहे आणि तो त्रास होणार नाही याची काळजी घ्यावी एवढंच मी पोलीस स्टेशन.
शेजारचा इसम आज आहे मच्छिंद्र गरुड, तो गेली वर्षापासून पूर्ण सोसायटीला, इतर ज्या बाकीच्या ज्या सोसायटी आहेत त्यांना त्रास देतोय. तर त्याच्या कुटुंबाचं म्हणणं असं आहे, त्याच्याकडं
मेंटलचं सर्टिफिकेट.
हा मेंटल सर्टिफिकेट आहे, पण त्याचा तो गैरफायदा घेऊन लोकांच्या अशी चाळी करणं, मारझोड करणं, शिव्या करणं, लोकांच्या दारू खा हत्यारे फेकणं, गाड्यांची जाळपोळ करणं या अशी कृत्य करत पोलिसांना आम्ही वेळोवेळी अर्ज पाठी करून सगळी कल्पना दिली आहे. तर सदर पोलिसांनी योग्य ती कायदेशीर कारवाई करावी ही आमची सर्वांच्या वतीने.
ग- गरुड आहे ना, त्यांनी रात्रंदिवस त्रास दिलेला आहे. रात्री रात्रभर आम्हाला लो कॉलनीमध्ये कोणालाही झोप नाही आहे. रात्रभर धिंगाणा घालतोय, नागडे वि- फिरतो, ग- गाड्या जाळतो, गाड्यांची तोडफोड करतो. याच्यावर काहीतरी निर्णय व्हायला पाहिजे. आम्ही पोलीस स्टेशनला येतो, चकरा मारतो आणि जातो घरी. पण आम्ही इथंच आहे तोपर्यंत त्याला सोडून देतात, घरी नेऊन सोडतात आणि घरी जाऊन तो तिथं धिंगाणा घालतो. याचा या पर्याय काय आहे बुवा? आम्ही नागरिकांनी काय करायचं? का घरं सोडून जायचे? हां.
गल्लीत खूप तो आम्हाला त्रास देतो. बायका बाहेर बसायला सुद्धा घाबरत आहे आणि नंगाच फिरतोय. पोलिसांना सुद्धा शिव्या देतोय, घाणघाण शिव्या देतोय. तुम्ही त्याच्यावर काहीतरी कारवाई करावी ही आज महिलांची इच्छा आहे.
रात्रीचा येऊन दरवाजांना कोयता मारतो. सगळ्यांना दहशत माजवली त्याने. खंडणी जमा करतो गाळ्यांवर जाऊन. सगळ्यांना खूप त्रास देतो तो.
राधे सोसायटी जाधव संकुल इथून आम्ही आलेलो आहे. तर आमच्या इथं एक मच्छिंद्र गरुड म्हणून पोरगा आहे, त्यांना खूप त्रास दिला आहे सगळ्याला. तर खूपच म्हणजे इतक्या गाड्यांची नुकसान केली आणि खूप घाण घाण बोलतोय. तर त्याच्यावर आम्ही दोन तीन अर्ज दिले पोलीस स्टेशनला, पण पोलीस स्टेशन त्याच्यावर काहीच करू शकत नाही. त्याच्यावर आम कारवाई व्हावा आणि त्याला सोडण्यातच येऊ नये ही आमची इच्छा आहे सगळ्या नागरिकांची.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.